साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, MI, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता: सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
मी हसन सकीनाबी मियालाल मुश्रीफ अल्ला साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्बुद्धीचे विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
आमदार हसनसो मुश्रीफ यांनी नवव्यांदा महाराष्ट्र राज्याचे मंत्री म्हणून शपथ घेतल्याबद्दल गडहिंग्लजमध्ये राष्ट्रवादी पक्षातर्फे साखर आणि पेढे वाटून फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला.
विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे.
आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असं मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून.
आदरणीय मुश्रीफ साहेबांनी या इलेक्शनमध्ये पुन्हा एकदा जनतेच्या हृदय सिंहासनावर आरूढ होऊन आता आजच मंत्रिपदाची शपथ घेतली. कॅबिनेट मंत्रिपदी त्यांची वर्णी लागली. त्यांचं काम बघता महाराष्ट्र शासनाला त्यांना एक चांगलं पद देतील अशी सगळ्या जनतेची इच्छा आहे, अपेक्षा आहे. आणि माझ्या मते तिसऱ्या नंबरचं पद त्यांना या मंत्रिमंडळातून मिळणार. अजितदादांचे आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या मंत्रिमंडळामध्ये तसंच एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांची ही वर्णी गडहिंग्लजकरांना सुखदायक आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये विकास चांगल्या पद्धतीनं करण्याचं त्यांचं जे मानस आहे, IT क्षेत्र इथं गडहिंग्लजमध्ये आणण्याचं आणि गडहिंग्लजची MIDC पुन्हा एकदा नव्यानं बहरण्याचं त्यांचं जे स्वप्न आहे ते या याच्यामध्ये पूर्ण होईल अशी मी गडहिंग्लजकरांच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो.
आदरणीय नेते माननीय आमदार हसन मुश्रीफ साहेब यांचं मंत्रिपदी शपथ घेतलेली आहे, तर त्यांना कोल्हापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळावं अशी आम्ही सर्व कार्यकर्त्यांची इच्छा व्यक्त करतो.
शाहू फुले आंबेडकर यांचा वारसा जपणारा मुश्रीफ साहेब आज 3 नंबरला त्यांची शपथविधी झाली. याच्यातच त्यांचं काम हे ठळकपणे दिसते. महाराष्ट्रामध्ये गोरगरिबांचा काम करणारा नेता असा पुन्हा नाही आणि त्याचा एवढा मान सन्मान ठेवला. साहेब नवव्यांदा शपथ घेतले, हा गोरगरिबांचा विजय आहे.
आपण सर्वजण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा उत्साह आणि हा जल्लोष या ठिकाणी पाहतो आहोत. फटाक्यांच्या प्रचंड आतषबाजीमध्ये हा आनंदाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. 6 वेळा आमदारकीचा षटकार मारणारे आणि 9 वेळा मंत्रिपदाची शपथ घेणारे नामदार हसन मुश्रीफ साहेब हा गोरगरिबांचा हक्काचा माणूस आहे, आपला सर्वांचा लाडका नेता आहे. नामदार मुश्रीफ साहेबांचा, नामदार मुश्रीफ साहेबांचा, गोरगरिबांच्या हक्काच्या माणसाचा, गोरगरिबांच्या हक्काच्या माणसाचा.
कागल मतदारसंघातील व गडहिंग्लज शहरातील जनतेचं आम्ही मनापासून आभारी आहे. खरोखर ज्या जनतेने आमचं दैवत, आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब यांना सहाव्यांदा विधानसभेवर पाठवलं आणि खरोखर आम्हाला कार्यकर्त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असतील, महायुतीचे सर्वच घटक पक्ष असतील, अतिशय मनस्वी आनंद होतो की साहेब नवव्यांदा या राज्याच्या मंत्रिमंडळात साहेब शपथ घेतली. खरोखर आज एवढा मनस्वी आनंद झालेला आहे. आणि मला एकच सांगायचं आहे, विरोधक देव पाण्यात घालून बसलेले होते की साहेब आमदार होतात का नाही, साहेब मंत्री होतात का नाही. पण मी त्यांना विरोधकांना एवढंच सांगू इच्छितो, चांगल्याला चांगलं म्हणायला शिका. एवढीच मी या निमित्तानं तुम्हाला सांगतो. सर्वसामान्य माणूस जोपर्यंत शेवटचा माणूस, व्यापारी, दीन दलित, शेतकरी वर्ग जोपर्यंत साहेबांच्या बाजूने आहे तोपर्यंत साहेबांचा केस देखील वाकडा होणार नाही, एवढंच मी विरोधकांना सांगतो. त्यामुळे मुश्रीफ साहेब नव्यांदा शपथविधी घेतले त्याबद्दल मी मनस्वी साहेबांचं अभिनंदन करतो.
आजचा हा शपथविधी ऐतिहासिक म्हणावा लागेल, कारण ह्या ऐतिहासिक शपथविधीमध्ये सगळ्या लाडक्या बहिणींचा मोलाचा वाटा होता आणि येणाऱ्या दिवसात परत लाडक्या बहिणी अजून खुश होणार आहेत, कारण मुश्रीफ साहेबांचा शब्द आहे की 3000 रुपये लाडक्या बहिणींना ते देणार आहेत. त्यामुळं आम्हा सगळ्या महिलांचा आज विजय असल्यासारखा आज मला भास होत आहे.
मुश्रीफ साहेबांचा विजय असो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
विरोधकांचा बाजार बंद.
पुष्पा.
झुकेगा नहीं साला.